ही अजरक प्रिंट हल्ली कलमकारी अजरक प्रिंट खूप चालतात आणि क्वालिटी छान आहे. म्हणजे घेतला आपण dress ना तर चार पाच वर्ष तरी टिकणार असा कपडा असणार आहे.
ही साईडला वर्क येणार, तो पट्टी येणार आणि कट येणार असा.
अच्छा, स्मॉल कॉटन मध्येच येणार आहे. मस्त मोठाच्या मोठा असा घेर येणार आहे त्याला. रोमन सिल्क कपड्यामध्ये येणार आहे. वी नेक येणार आहे. नेकला पूर्ण असं वर्क येणार आहे.
हे बघा, हा
वा, हा सुद्धा खूप छान आहे. आणि
आणि नाडी दोन्ही असणार.
अच्छा, इलॅस्टिक आणि नाडी दोन्ही असणार आणि स्ट्रेट पॅन्ट असणार ना?
हा, दोन्ही सुद्धा असणार आणि साईडला एक स्ट्रेट पॅन्ट आहे याच्यामध्ये.
आणि साईडला पॉकेट आहे.
साईडला एक पॉकेट येणार, या साईडला इकडनं पॉकेट येणार.
अच्छा, तर कलेक्शन छान छान असं काकांकडे आहे. कुठलं घ्यायचं कुठलं नाही घ्यायचं, dress घ्यायला आलं ना तर आपल्याला खूप सारे प्रश्न पडतील असे का?
याला विथ लाइनिंग असणार आहे, आतमध्ये असं लाइनिंग येणार आहे याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, बघू शकता तसे पटियालामध्ये सुद्धा छान छान असे तुम्हाला प्युअर कॉटन मध्ये ड्रेसेस मिळणार आहेत.
याच्यामध्ये
ऑफिस वेअर किंवा डेली वेअर साठी तर तुम्हाला असे कॉटनचे dress हवे असतील तर तुम्ही नक्कीच असे छान छान dress परचेस करू शकता.
हे सर्व स्ट्रेटमध्ये आहे.
नमस्कार मंडळी, Shree swami samarth. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्युअर कॉटन मध्ये dress पाहणार आहोत. अगदी साडेसातशे रुपयापासून इथे तुम्हाला प्युअर कॉटन मध्ये dress मिळणार आहेत. ऑफिस वेअर साठी किंवा डेली वेअर साठी तुम्हाला छान छान असा dress हवे असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. प्लस साईज सुद्धा मिळेल, मीडियम पासून फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला इथे सायझेस मिळणार आहेत. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पानेरीच्या लेनमधून सरळ आल्यानंतर सरळ सरळ आपल्याला यायचंय. सरळ आल्यानंतर ते बघू शकतात मंजिरी मॅचिंग सेंटर आहे, अशोक मॅचिंग सेंटर आहे. त्या गल्लीतच आपल्याला एंटर करायचं आहे. लेफ्ट हँड साईडलाच आहे हा छोटासा स्टॉल आहे.
कॉटनचे ड्रेसेस ऑफिस वेअरसाठी चांगल्या प्रकारामध्ये भेटतील. एम एम पासून फाय एक्सेल पर्यंत सर्व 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 प्रकारचे dress आपल्याकडे मिळतील. कॉटन दुपट्ट्यामध्ये जयपूर मटेरियल आहे, कॅप्सूल कॉटनमध्ये आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, अनारकलीमध्ये आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कॉटन आपल्याला मिळतील. आता आपल्यासाठी आपल्याकडे येण्यासाठी N C Kelkar road, Khandke building number तीन, अशोक मॅचिंग सेंटर समोर आपल्याला यायला लागेल.
टायमिंग काय आपल्या स्टॉलचं?
सकाळी साडे अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर हे अशामध्ये जोधपूर मटेरियल आहे, हे
हे कुठलं मटेरियल आहे?
जयपूर मटेरियल, जोधपूर, हा हे हा जयपूर कॉटनमध्ये
जयपूर, जयपूर कॉटन.
त्याच्यामध्ये असा दुपट्टा येणार आपल्याकडे, प्युअर कॉटनमध्ये येणार.
प्युअर कॉटन मध्ये आहे dress.
असा दुपट्टा येणार, पॅन्ट येणार, पॅन्टला इलास्टिक आणि नाडी दोन्ही असणार.
अच्छा, इलॅस्टिक आणि नाडी दोन्ही असणार आणि स्ट्रेट पॅन्ट असणार ना?
हां, दोन्ही सुद्धा असणार. आणि साईडला एक स्ट्रेट पॅन्ट आहे याच्यामध्ये, साईडला एक पॉकेट येणार, या साईडला इकडनं पॉकेट येणार, ओव्हरलॉक वगैरे सर्व केलेले येणार त्यामध्ये.
आणि साईडला पॉकेट आहे. अच्छा,
आणि टॉप अशामध्ये येणार.
ओके,
हे आता ही आपण दाखवतो ती एम साईज आहे, हां एम साईज मीडियम साईज आहे, प्रॉपर साईज येणार ती.
मीडियम साईज आहे. अच्छा,
आणि याच्यामध्ये आपल्याकडे एम पासून फाय एक्सेल पर्यंत साईज मिळतील, साईज मिळतील.
मीडियम पासून फाय एक्सेल पर्यंत साईज आहे आणि कपडा क्वालिटी छान आहे.
हो, हां हां हो, सर्व याच्यामध्ये हे सर्व हां हां केलेली आहे सर्व याच्यामध्ये.
इंटरलॉक शिलाई सुद्धा येणार आहे ना? बघू शकता, इंटरलॉक शिलाई सुद्धा आहे.
आता तो आपल्याला डबल शिलाई वगैरे करण्याच्या भानगडीत काय पडायचं नाही आहे त्याचा.
अच्छा,
आणि शिलाई पण चांगल्या चांगल्या याच्यात केलेली, चांगल्या प्रकारे केलेली आहे.
ओके. आणि हे डेली वेअर किंवा ऑफिस वेअर साठी वापरण्यासाठी कम्फर्टेबल असे dress असणार आहेत.
फाय एक्सेल पर्यंत आहे.
फाय एक्सेल पर्यंत. आणि प्राइस काय असणार आहे?
याच्यामध्ये साडेसातशे रुपये, एम टू डबल एक्सेल पर्यंत साडेसातशे रुपये येणार आणि triple X L to five X L साडेआठशे रुपये येणार.
अच्छा, साडेआठशे मध्ये मिळणार आहे.
आणि अन हे सर्व कलर आहेत, हे बघा, हे हे कलर आहेत, हे कलर, हे वेगळा आयटम आहे थोडा.
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत, बघू शकता. हे वेगळे, हा खोलून दाखवतील का जरा?
हा पटियालामध्ये आहे,
पटियाला मध्ये. ओके. आणि स्ट्रेट मध्ये हे आहेत ना?
हा पट हा हे स्ट्रेटमध्ये आहे सर्व, हे सर हा स्ट्रेटमध्ये आहे, हे बघा,
हे स्ट्रेट मध्ये आहेत, बघू शकतात. सुंदर सुंदर आहेत, छान छान वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत.
हे सर्व स्ट्रेटमध्ये आहे,
ऑफिस वेअर किंवा डेली वेअर साठी जर तुम्हाला असे कॉटनचे dress हवे असतील तर तुम्ही नक्कीच असे छान छान dress परचेस करू शकता.
हे सर्व स्ट्रेटमध्ये आहे.
फक्त साडेसातशे मध्ये तुम्हाला असे ड्रेसेस मिळणार आहेत इथे.
हा टॉप येणार याला,
अच्छा, हे हे पण जयपूर कॉटनच आहे ना?
हा जयपूर कॉटनमध्येच आहे, फक्त प्रिंट वेगळ्या वेगळ्या आहेत त्याच्यावर.
अच्छा, ही सुद्धा सुंदर अशी मस्टर्ड कलर आहे, बघू शकतात. सुंदर अशी प्रिंट येणार आहे. कपडा क्वालिटी छान असणार आहे.
आणि पॅन्ट वगैरे ते सेम त्या त्याच्या टाईपच येणार, सेम ते अगोदरचं जो दाखवलं ना आपल्याला, हे बघा हा पॅन्ट येणार, यामध्ये हा दुपट्टा आहे,
अच्छा, पॅन्ट कुठे याची? आणि हा दुपट्टा येणार आहे. दुपट्ट्याला असं छान अशी प्रिंट येणार आहे आणि ही पॅन्ट येणार आहे.
ही पॅन्ट आहे, ही एम साईज मध्ये आहे.
अच्छा, हा सुद्धा मीडियम साईज मध्ये आहे.
आणि अशीच पाहिजे त्याची.
अच्छा, प्राइस सेम राहणार आहे, फक्त पटियाला आणि स्ट्रेट पॅन्ट वेगवेगळे असणार.
हो हो, पटियाला आणि स्ट्रेट पॅन्ट वेग हे आहे, कापड वेगळं आहे थोडं, हे वेगळं आहे,
अच्छा, कपडा थोडा वेगळा असणार आहे. हा प्युअर कॉटन आहे का?
प्युअर कॉटन तो.
आणि तो जयपुरी कॉटन होता.
हा तो जयपूर कॉटन, तो पण प्युअर कॉटनच, ब्रँडेड आहेत ते आयटम, त्याच्यामध्ये काही हे नाही येणार तुम्हाला.
अच्छा, हा सुद्धा कपडा क्वालिटी छान असे असणार आहे, मीडियम साईज मध्ये आहे. त्याला पटियाला पॅटर्न मध्ये असणार आहे हा.
हा असा दुपट्टा येणार याच्यावर,
हा असा दुपट्टा, दुपट्टा किती किती मीटरचा येणार?
हे अडीच मीटरचा फुल साईज येणार.
अडीच मीटरचा फुल साईज मध्ये दुपट्टा मिळणार आहे.
हा आणि अशा असा पटियाला पॅन्ट येणार यावर.
आणि अच्छा, ही पटियाला पॅन्ट येणार आहे.
या टाईपचे असू
आणि बघू शकता तशी पटियाला पॅन्ट येणार आहे. साडेसातशेच्या रेंजमध्ये एकदम प्युअर कॉटनमध्ये छान असं dress आपल्याला इथे मिळणार आहे. पटियालामध्ये कुठले कलर्स काका मिळतील?
कलर भरपूर आहेत. आता याच्या आता सध्या आपल्याकडे हे कलर्स आहेत.
अच्छा, हा कलर्स आहे, बघू शकता ग्रे,
हा एक कलर आहे, दो हे हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. पण हे आता याच्यामध्ये कलर वेगळे वेगळे रेंज बदली होत असते, तर सेम कलर नाही असणार.
हा एक आहे. अच्छा, वेगवेगळे प्रत्येक वेळेला वेगवेगळे चेंज कलर चेंज होत असतात.
हां हां आता याच आयटममध्ये हे स्ट्रेट पॅन्टमध्ये आहे, सेम आहे, सेम कापड आहे, याच्यामध्ये स्ट्रेट पॅन्टमध्ये आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये कपडा सेम आहे, फक्त स्ट्रेट पॅन्ट मध्ये येणार आहे आणि प्राइस सेम राहणार आहे ना सर्वांची?
तर ज्यांना जसं हा प्राईस सेम राहणार आहे, प्राईस सेम राहणार आहे.
आणि हे बांध
हा दुपट्टा आहे याच्यावर, हा स्ट्रेट पॅन्ट येणार
हा दुपट्टा येणार आहे, स्ट्रेट पॅन्ट येणार आहे त्याला. बघू शकता, सुंदर आहे हा dress, प्युअर कॉटन मध्ये बाटिक प्रिंट येणार आहे, छान आहे.
आणि हा टॉप येणार वरती.
पिंक आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन येणार आहे. कपडा क्वालिटी छान आहे, म्हणजे घेतला आपण dress ना तर चार पाच वर्ष तरी टिकणार असा कपडा असणार आहे.
क्वालिटी छान येणार.
क्वालिटी छान आहे कपड्याची.
आणि एक एक तो असा एक नवीन एक हा आयटम आणलेला आहे, प्रिंट आहे,
ही अजरक प्रिंट, हल्ली कलमकारी अजरक प्रिंट खूप चालतात आणि खूप लोक पसंतीचा असं ब्रँड आहे हा अजरक. जर तुम्हाला अजरक मध्ये हवा असेल तर त्यांच्याकडे अजरक प्रिंट मध्ये सुद्धा dress आहे. आणि काय रेंज आहे ह्याची?
हा साडेआठशेचा आहे, eight fifty.
साडेआठशे. साडेआठशेच्या रेंज मध्ये तुम्हाला
X L double X L आणि ट्रिपल एक्सेल अशा तीन साईज येणार आहे आम्हाला.
एक्सेल, डबल एक्सेल आणि triple X L, X L to triple X L पर्यंत तुम्हाला सायझेस मिळणार आहेत.
triple x
आणि नेकला बघू शकतात, सो एम्ब्रॉयडरी वर्क येणार आहे नेकला, सुंदर असा dress येणार आहे.
आणि कलर रेंज येणार पूर्ण
आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर रेंज तुम्हाला मिळणार आहेत. अजरक मध्ये हे बघू शकतात, वेगवेगळे प्रिंट्स, वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. साडेआठशेच्या रेंजमध्ये हे dress तुम्हाला मिळणार आहेत. एक्सेल एक्सेल ते डबल ट्रिपल एक्सेल ते ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस ह्याच्यामध्ये मिळणार आहेत.
ट्रिपल एक्सेल पर्यंत हो.
खूप सुंदर असे ड्रेसेस आहेत, बघू शकता. जर तुम्हाला ऑफिस वेअर साठी परचेस करायचे असेल तर नक्की तुम्ही ह्या स्टॉलला व्हिजिट करा.
आणि आणि एक नायरा पॅटर्नमध्ये येणार या टाईपचे असं हे नायरा पॅटर्न हे इथे लावलेलं आहे बघा.
अच्छा, हा नायरा पॅटर्न, ओके.
हा अशा
अच्छा, अशा नायरा पॅटर्न मध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत.
हे साडेआठशेची रेंज आहे याच्यामध्ये.
हे साडेआठशे.
याच्यामध्ये M M to double X L साडेआठशेला आहे, ट्रिपल एक्सेल साडेनऊशेचा आहे.
अच्छा, हा
ही स्मॉल साईज आहे,
अच्छा
हा असा येणार, साईडला वर्क येणार, थोडी पट्टी येणार आणि कट येणार असा.
अच्छा स्मॉल साईज मध्ये हा dress आहे, बघू शकता.
याच्यामध्ये थ्री एक्सेल पर्यंत येणार, स्मॉल टू थ्री एक्सेल पर्यंत.
अच्छा, स्मॉल पासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत तुम्हाला इथे सायझेस मिळणार आहेत. आणि खूप सुंदर असं नायरा पॅटर्न मध्ये आहे, बघू शकता. जर तुम्हाला फंक्शनला वगैरे जर सिम्पल dress तुम्हाला हवा असेल तर हा सुंदर असा आहे नायरा पॅटर्न मध्ये. पॅन्ट येणार आहे, स्ट्रेट पॅन्ट येणार आहे आणि हा दुपट्टा येणार आहे.
स्ट्रेट पॅन्ट आणि हा दुपट्टा येणार असा.
असं जरी वर्क येणार आहे दुपट्ट्याला थोडी आणि मध्ये वेगवेगळे तुम्हाला कलर्स इथे मिळतील, कलर्स आणि प्रिंट मिळतील.
कलर्स रेंज मिळेल याच्यामध्ये वेगवेगळे.
हे बघू शकतात. हे असे नायरा पॅटर्न मध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे प्रिंट्स इथे मिळणार आहेत.
हा,
सुंदर सुंदर असे आहेत. लाईट कलर हवा असेल तर लाईट कलर सुद्धा आहे, डार्क कलर हवे असतील तर डार्क कलर सुद्धा इथे अवेलेबल आहेत.
सर्व कलर आहेत भरपूर, रेंज भरपूर आणि नेहमी वेगळे वेगळे रंग बी भेटत राहणार.
अच्छा, प्रत्येक वेळेला वेगवेगळे कलर्स, रेंज, पॅटर्न्स चेंज होत असतात.
अनार अनारकली पॅटर्न हे सर्व अनारकलीमध्ये आहे.
अनारकली पॅटर्न मध्ये. अच्छा
याच्यामध्ये हा पण थ्री पीसच येणार, पण हा लॉंग येणार थोडा. याच्यामध्ये कलर हा फुल रे लेंथ एम पासून फाय एक्सेल पर्यंत याच्यामध्ये साईज मिळेल आपल्याला.
अच्छा, लॉंग येणार.
असा पूर्ण घेरदार येणार हा.
अच्छा,
हे बघा,
हा अनारकली पॅटर्न मध्ये dress आहे, बघू शकतात. हा सुद्धा कॉटन मध्येच येणार आहे. मस्त मोठाच्या मोठा असा घेर येणार आहे त्याला. हा काय रेंज मध्ये आहे काका?
हा एम पासून डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला हा ब- भेटेल साडे नऊशेला आणि triple X L to five X L हजार रुपयाला, पन्नास रुपये त्याच्यामध्ये वाढतो फाय एक्सेल पर्यंत येईल.
अच्छा, फाय एक्सेल पर्यंत साईजेस आहे त्याच्यामध्ये.
हो, फाय एक्सेल पर्यंत साईजेस आहेत त्यामध्ये.
ओके, आणि ह्याचा
आता सध्या हा दुपट्टा येणार, हे बघा, हा दुपट्टा येणार असा.
अच्छा, हा दुपट्टा अडीच मीटर मध्येच येईल ना फुल साईज मध्ये.
हा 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 फुल साईज, फुल साईज अडीच. आणि हा पॅन्ट येणार, याच्यावर हा पॅन्ट येणार.
आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे ना, त्याची पॅन्ट येणार आहे. पॅन्टला अशी इलेस्टिक आणि नाडी दोन्ही येणार आहे.
हे असे कलर कलर येणार वेगवेगळे.
त्याच्यामध्ये कलर्स कुठले आहेत?
हे असे हे कलर्स येणार. हा आहे,
वा, सुंदर सुंदर असे कलर्स ह्याच्यामध्ये मिळतील तुम्हाला, बघू शकतात.
हा आहे, हे बघा, हा आहे,
हा एक रेड कलर,
हे बघा, हा आहे,
हा एक कलर आहे. कलर तर छान छान आहेत. ब्लॅक मध्ये सुद्धा आहे, बघू शकतात. हा सुद्धा सुंदर असा कलर आहे.
सर्व कलर आहे. हा रेड मध्ये पण छान आहे.
सर्व सुंदर सुंदर असे कलर्स आपल्याला इथे. मोठीच्या मोठी ट्रिपल एक्सेल ची साईज तुम्हाला इथे मिळणार आहे. ही त्याची पॅन्ट आहे, बघू शकतात.
पॅन्ट येणार, दुपट्टा येणार, अडीच मीटरचा फुल साईज दुपट्टा येणार असा पूर्ण वर्क येणार, हे असं प्रिंटेड
आणि हा दुपट्टा येणार आहे. फुल साईज मध्ये असा दुपट्टा येणार आहे. दुपट्ट्याला अशी प्रिंट येणार आहे, प्रिंटेड असा दुपट्टा मिळणार आहे. तर हेच dress आपण शॉप मध्ये घ्यायला गेलो तर पंधराशे च्या रेंज मध्ये तुम्हाला मिळतील बिग साईज मध्ये.
गॅरंटेड.
या स्टॉलवर तुम्ही काकांच्या स्टॉलवर आलात तर तुम्हाला फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला dress मिळणार आहे. फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला हजार रुपयामध्ये dress मिळणार आहे. खूप छान असं क्वालिटी असणार आहे dress ची आणि पैसा वसूल अशी खरेदी होईल आपली. खूप छान छान असे ड्रेसेस मध्ये तुम्हाला इथे पॅटर्न मिळणार आहेत, बघू शकता.
हा रोमन सिल्क कपड्यामध्ये येणार आहे. व्ही नेक येणार आहे, नेकला पूर्ण असं वर्क येणार आहे आणि टॉपला असं बुट्टी वर्क येणार आहे.
मध्ये मध्ये बुटी येणार.
आणि खाली सुद्धा टॉपला बघू शकतात, इथे अशी बॉर्डर बॉर्डर पट्टी येणार आहे.
पॅन्टला पण खाली बॉर्डर पट्टी येणार.
अच्छा, आणि पॅन्टला सुद्धा अशी बॉर्डर पट्टी येणार आहे, बघू शकतात.
आणि याच्यावर हा दुपट्टा येणार सिक्वेन्समध्ये.
आणि ह्याच्यावर हा दुपट्टा आहे, दुपट्ट्याला असं सिक्वेन्स वर्क असणार आहे. साडेसातशे ना, साडेसातशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला हा dress मिळणार आहे.
सेवन फिफ्टी हो.
तुम्हाला जर फंक्शनला जर dress हवा असेल तर तुम्ही हा dress परचेस नक्कीच परचेस करू शकता. फक्त साडेसातशे मध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये सायझेस काय मिळणार आहेत काका?
याच्यामध्ये X L, double X L, triple X L असे असतात.
एक्सेल, ट्रिपल एक्सेल पर्यंत तुम्हाला सायझेस मिळतील आणि प्राइस साडेसातशे रुपये असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हे असे वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत, बघू शकतात. छान छान असे कलर्स आहेत रोमन सिल्क कपड्यामध्ये.
दोन ट्रिपल एक्सेल पर्यंत.
हे कॅप्सूल कॉटन मध्ये आहेत का?
हे कॅप्सूल कॉटनमध्ये आहे, स्ट्रेट स्ट्रेट पॅन्टमध्ये.
स्ट्रेट मध्ये, स्ट्रेट पॅन्ट.
याच्यामध्ये स्ट्रेट पॅन्टच येतं, याच्यामध्ये हे नाही.
ओके,
हे अशी प्रिंट, हे प्रिंट अशी आहे. याच्यामध्ये कलर भरपूर येतात, वीस पंचवीस कलरची रेंज असते.
ही अशी प्रिंट येणार ना?
हे बघा, हा
वा, हा सुद्धा खूप छान आहे आणि कपडा क्वालिटी चांगली असणार आहे. काय रेंज मध्ये आहे काका?
हा साडेसातशे.
साडेसातशेच्या रेंज मध्ये
याच्यामध्ये एम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज असते.
मीडियम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज असते.
हो
आणि हा सिफॉनचा दुपट्टा येणार आहे, टू टोन मध्ये येणार आहे ना, दोन कलर मध्ये येणार आहे.
हा. हो हो हो
ही त्याची पॅन्ट असणार आहे,
ही पॅन्ट येणार आहे,
अशी स्ट्रेट पॅन्ट येणार आहे आणि पॅन्टला अशी इलॅस्टिक येणार आहे.
इलास्टिक आणि नाडी येणार आहे.
अच्छा, इलॅस्टिक आणि नाडी दोन्ही येणार आहे.
नाडी पण आहे, दोन्ही येणार आहे.
साडेसातशेच्या रेंज मध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये कलर वेगवेगळे, हा कलर रेंज वेगवेगळे तुम्हाला इथे मिळतील.
कलर रेंज आहे, कलर रेंज येणार त्यामध्ये.
त्याच्यातले असे कलर्स आहेत, बघू शकता. सुंदर सुंदर असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, छान छान असे कलर्स त्याच्यामध्ये आहेत.
हे असे कलर वेगळी वेगळी रेंज येणार आणि नेहमी वेगळे कलर बदली होत राहतात त्यामध्ये.
वाव, हा सुद्धा पाहायला गेलं ना तर भरपूर सारे कलेक्शन छान छान असं काकांकडे आहे. कुठलं घ्यायचं कुठलं नाही घ्यायचं, dress घ्यायला आलं ना तर आपल्याला खूप सारे प्रश्न पडतील. असे सुंदर सुंदर असे कलर्स आहेत काकांकडे, खूप छान व्हरायटी आहे, बघू शकतात.
हा दुपट्टा टू टोन मध्ये दुपट्टा, हा पण
हा टू टोन मध्ये दुपट्टा आहे आणि त्याची पॅन्ट येणार आहे.
इलास्टिक आणि नाडी सेम येणार. जो पहिला दाखवलं त्या टाईपचंच आहे सर्व.
अच्छा, आणि ओके, सर्व पॅन्टला तुम्हाला इलेस्टिक आणि नाडी दोन्ही येणार आहे. सुंदर सुंदर असे कलर्स तुम्हाला इथे ह्या स्टॉल मध्ये मिळणार आहेत.
मध्ये दुपट्टा असा कॉटनचा प्रिंटेड येणार.
पश्मिना कॉटन आहे हे.
हो,
ओके, कॉटन मध्ये दुपट्टा येणार आहे.
कॉटनचाच दुपट्टा आहे.
अच्छा
पॅन्ट पण ही अशी येणार प्रिंट, याच्यामध्ये प्रिंटेड पॅन्ट
अच्छा, प्रिंटेड मध्ये स्ट्रेट पॅन्ट येणार आहे.
आणि असा टॉप येणार, वर्क केलेला असणार थोडं गळ्याला, नेकला, याला विथ लाइनिंग असणार आहे.
ह्याच्यामध्ये अस्तर येईल का? अच्छा
आतमध्ये असं लाइनिंग येणार आहे याच्यामध्ये.
अच्छा,
याच्यामध्ये डबल M to double triple X L पर्यंत साईज आहे.
मीडियम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
हो, साईज आहे. हो हो
प्युअर कॉटन मध्ये हा dress मिळणार आहे आणि याची प्राइस किती आहे काका?
साडेसातशे सेम प्राईस आहे.
साडेसातशेच्याच रेंज मध्ये इतका सुंदर असा dress मिळणार आहे आणि मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत.
ड डबल एक्सेल पर्यंत, डबल एक्सेल पर्यंत साडेसातशे आणि ट्रिपल एक्सेल साडेआठशे, शंभरचा फरक आहे त्याच्यात.
अच्छा, म्हणजे साईज वाढेल तर शंभर किंवा पन्नास शंभर रुपये वाढतात, बरोबर ना?
हां हां त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त नाही.
ओके, खूप छान असं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे प्रिंट सुद्धा इथे मिळतील.
वेगवेगळे प्रिंट्स मिळतील.
बघू शकतात, असे प्रिंट्स तुम्हाला इथे मिळतील या स्टॉलवर.
एक हा आहे, हे बघा हा कलर आहे, हे बघा हा कलर आहे, असे वेगळे वेगळे कलर.
वा, खूप सुंदर सुंदर आहेत. आणि मैत्रिणींना ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी तुम्हाला dress खरेदी करायची असतील तर नक्कीच तुम्ही काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. तुम्हाला सुंदर सुंदर असं कलेक्शन पाहायला मिळेल. खूप छान छान असं कलेक्शन असणार आहे, बघू शकता. असे जर बाहेर आपल्याला जायचं असेल आणि ड्रेसची खरेदी करायची असेल, कुठे फंक्शनला जायचं असेल तर तुम्हाला इथे छान छान अशा ड्रेसमध्ये तुम्हाला ऑप्शन मिळतील. भरपूर सारे कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि गरम गरमीच्या सीझनमध्ये आपल्याला कॉटनचे जर कपडे हवे असतील, dress असे हवे असतील तुम्हाला तर तुम्ही इथे नक्कीच काकाच्या स्टॉलला या, बघू शकता.
हे जयपूर मटेरियल आहे.
तसे पटियालामध्ये सुद्धा छान छान असे तुम्हाला प्युअर कॉटनमध्ये ड्रेसेस मिळणार आहेत. व्हरायटी तुम्हाला इथे काकांच्या स्टॉलवर पाहायला मिळेल ड्रेसमध्ये, पटियालामध्ये, स्ट्रेट पॅन्टमध्ये वेगवेगळे प्रिंट्स, वेगवेगळे कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर दादरला आलात तर नक्की काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा.